हळदीचे दोन प्रकार असतात. एक म्हणजे आंबे हळद, जिचा वापर आपण चेहऱ्याला लावण्यासाठी केला जातो आणि दुसरी हळद म्हणजे खायची हळद. मी आता हळदीची पानं आणण्यासाठी आले, पण त्याआधी तुम्हाला हळदीचे दोन प्रकार असतात हे दाखवणार आहे. ही हळद ओळखायची कशी ती आधी मी तुम्हाला दाखवणार आहे. दोन्हींचे रंग तर सेम असतात, हिरवे असे असतात, दिसायला पण सेम दिसतात, पण या रोपांमध्ये आणि पानांमध्ये थोडासा फरक जाणून येतो. आंबे हळदीची पाने ही आकाराने थोडी मोठी व रोपं उंचीने मोठी झालेली दिसून येतात. ही आहे आंबे हळद. पानं पण बघा लांब आणि रोपं सुद्धा उंचीने मोठी दिसत आहेत. त्याच्याच बाजूला आम्ही जेवणाला वापरायची हळद सुद्धा लावलेली आहे. ती बघा आकाराने छोटी आणि पानं सुद्धा छोटी दिसत आहेत. साध्या हळदीची पाने ही आकाराने थोडी छोटी आणि ह्या हळदीच्या रोपांची उंची ही छोटी दिसून येते. पातोळ्या बनवण्यासाठी आपण घरचीच गावठी काकडी वापरणार आहोत. काकडी मध्यम आकाराची मी कापून घेतले आणि त्याच्या बाहेरची सालं काढून घ्यायची. आता ही काकडी मी किसणीवर किसून घेणार आहे.
काकडी किसून घेतलेली आहे.
पातोळ्या बनवण्यासाठी लागणारे साहित्य पाव किलो गूळ आणि एक वाटी ओलं खोबरं घेतलंय, थोडी वेलची पूड आणि तांदळाचं पीठ. सारण करण्यासाठी टोप गरम करून त्यात एक चमचा तूप घालून त्यात ओलं खोबरं व गूळ घालून घ्यायचा. पाण्याचा वापर काकडीच्या किसवर अवलंबून असतो. सारण तयार करताना काकडीच्या किसमध्ये पाण्याचं प्रमाण जास्त आढळलं तर पाणी सारणात नाही टाकले तरी चालते.
तसेच काकडीचा किस घालून सारण तयार करून घेऊया. हे मिश्रण थोडं सुकंच असं करून घ्यायचं. सारण करून घेत असताना तुम्ही जर गॅसवर करत असाल तर गॅस मिडियममध्येच ठेवा.
थोडीशी वेलची पूड टाकली.
काकडीचा किस घालून मिक्स केल्यानंतर थोडी वेलची पूड घातली. हे सर्व मिक्स झाल्यानंतर त्यात तांदळाचं पीठ घालून घेतले. हे सर्व मिश्रण एकजीव झाल्यानंतर चांगलं पीठ मळून घ्यायचं, जाडसर किंवा मऊसूत असं, जेणेकरून आपल्या पिठाची गोळी करून ती पानावर थापता आली पाहिजे. असं थोडं पातळ असलं तरी चालू शकेल. पानं स्वच्छ धुवून ती थोडी वाळवून घ्यायची, मग समान आकाराची कापून घ्यायची किंवा पानाचा पुढचा शेंडा कापून घेतला तरी चालू शकतो. पानाच्या मध्यभागी फोल्ड करून त्यावर एका बाजूच्या फोल्डवर सारणाची गोळी थापून घ्यायची. गोल आकाराची किंवा कोणत्याही आकाराची आवडेल तशी करू शकता. पूर्ण थापून झाल्यानंतर एका बाजूने पानाला बंद करून घ्यायचे.
असं थापून घ्यायचे.
अशाच पद्धतीने सर्व पातोळी बनवून घ्यायची. पानांना पीठ लावताना जर हाताला पीठ चिपकत असेल तर पाण्याचा वापर केला तरी चालू शकतो. तयार केलेली पातोळी चाळणीत किंवा इडलीच्या भांड्यात वाफवून घ्यायची. वाफवण्यासाठी टोपात पाणी घालून गरम करून घेतलंय. त्यावर चाळण ठेवून वरून झाकण ठेवलंय. पातोळी चांगली वाफवण्यासाठी जेमतेम पंधरा ते वीस मिनिटे लागतात. मस्त असे वाफवलेत. तर कशी वाटली आजच्या हळदीच्या पानांची पातोळीची रेसिपी? आवडली असेल तर नक्की शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक करत राहा आणि एकदा तुम्हीसुद्धा हा कोकणी पदार्थ करून बघा. धन्यवाद. भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये. तोवर बाय.